पण बराच वेळ त्याचा मेसेजला रिप्लाय नाही की तो मेसेज रीड नाही पाहून तिला आता टेन्शन येऊ लागलेलं. तुम्ही ऐकत आहात Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये Unconditional Love प्रेमाची नवी सुरुवात भाग 48. अवनी घरी पोहोचलेली. क्षितिज आणि विल्यम दिसत नव्हते. तिने तिची बॅग ठेवताच शिवरामला विचारलं, अरे दादा कुठे आहेत सगळे? त्यांचे मॉम डॅड येणार होते ना? अगं हो, पण माहीत नाही, मघाशी कोणाचा तरी फोन आला आणि ते निघून गेले कुठेतरी, काही बोललेच नाहीत. ओ हो का, बरं, म्हणत तिनं आता क्षितिजला मेसेज करायला घेतला. कुठे आहात? मी घरी पोहोचले. तिने त्याला मेसेज केला पण तो रीड येत नव्हता. कदाचित ते बिझी असतील असं समजून तिनं मोबाईल साईडला ठेवला आणि पहिलं घर आवरू लागली. पण तिचं लक्ष काही कुठं लागतच नव्हतं. ती सतत काही काही वेळाने मोबाईल चेक करत होती, पण त्याचा ना रिप्लाय होता ना कॉल. आणि जसजसा वेळ जाऊ लागलेला तसतसं तिला टेन्शन येऊ लागलेलं. अखेर असे करत करत सायंकाळचे 4 वाजले तेव्हा एकदम वाड्याबाहेर कार आल्याचा आवाज आला. मंजिरी ही त्या आवाजाने धावतच वाड्याबाहेर गेली. ताई आलेत ते. तिनं तिथूनच अवनीला खुणावलं तसं अवनीच्या चेहऱ्यावर एकदम आनंद पसरला. ती पटकन त्यांच्यासाठी नाश्त्याची तयारी करायला किचनमध्ये गेली. काहीच क्षणात जान्हवी आणि क्षितिज विल्यम सोबत वाड्यात शिरले. अवनी त्यांच्यासाठी पाणी घेऊन लगेचच बाहेर आली. क्षितिजने चक्क कुर्ता पायजमा घातलेला, शिवाय त्याने टिळा लावलेला. कदाचित ते एखाद्या मंदिरातून आले असतील असा विचार अवनी करत होती, पण क्षितिज अतिशय शांत दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलीच खुशी दिसत नव्हती. तिला वाटलेलं क्षितिज तिची त्याच्या आईशी ओळख करून देईल, पण तो आल्यावर मान खाली घालून बसलेला. क्षितिज, अरे ओळख तरी करून दे, जान्हवी म्हणाली. ही अवनी आहे, त्यांची मोठी मुलगी. नमस्कार काकू, म्हणत ती लगेचच पाया पडली. जान्हवीलाही तिच्यावरचे हे संस्कार पाहून वेगळंच फील झालं. तिलाही तर वाईट वाटत होतं दोघांसाठी, कारण अवनी अगदी सात्विक मुलगी वाटत होती. पाहताच क्षणी तिच्याकडे मन आकर्षित होत होतं, पण त्या क्षणाला कार्तिक भयंकर चिडलेला. त्यावेळी त्याला काही बोलून आणि समजावूनही उपयोग नव्हता आणि म्हणूनच तिनं क्षितिजला ऐनवेळी एंगेजमेंटसाठी गळ घातलेली.
शिवाय तिला मंगळ आहे हे कळालं असतं तर मग तर या लग्नासाठी कोणीच तयारही झालं नसतं, याची कल्पना तिला होती. त्यामुळे तिने क्षितिजला एंगेजमेंटसाठी तयार केलेलं. पण आता त्याचा पडलेला चेहराही तिला पाहवत नव्हता. आणि ही तिची लहान बहीण आहे आणि हा तिचा आत्तेभाऊ. क्षितिज ओळख करून देत म्हणाला, अच्छा आता ठीक आहात ना ग? बाबा गेले म्हणजे खूप मोठा आधार गेल्यासारखं झालं असेल ना? हो ना, आता सावरतोय हळूहळू. तुम्ही बसा हा काकू, मी तुमच्यासाठी पोहे बनवते. अगं कशाला, तसंही आम्ही जेवून आलोय आणि एवढा वेळही नाहीये. जस्ट तुम्हाला भेटायला म्हणून आत आले. कार्तिक बाहेर आहेत, ते वाट बघतायत, निघायचंय ना लगेचच. आहो असं काहीच न घेता चहा तरी घेऊन जा ना. आणि ते का बाहेर आहेत, तुम्ही बोलवायचं ना त्यांना आत. अगं ते आता इथून पुढे निघणार आणि पुण्यात पोहोचणार बराच वेळ होईल, त्यामुळे तू नको काही करत बसू, मीही निघते लगेचच. क्षितिज चल येते, जान्हवी क्षितिजला म्हणाली, पण त्याचा त्यावर काहीच रिप्लाय नव्हता. तो तिच्यावर चिडला होता. क्षितिज चल ना, आता सोडायला तरी बाहेर येणार आहेस का? जान्हवी त्याच्या हातावर हात ठेवून स्वतःहून म्हणाली. तसा तो लाजे काजे तरी उठला आणि तिच्यासोबत जायला निघाला. अवनीला कळत नव्हतं क्षितिजला नेमकं काय झालंय. तो अगदीच चिंतित वाटत होता आणि फार काही बोलतही नव्हता. Kshitij, I am sorry, please मला समजून घे. मी पुण्यात गेल्यावर एकदा कार्तिक सोबत बोलून बघते, थोडा वेळ तर दे मला. क्षितिजच्या डोक्यावरून हात फिरवत ती त्याला समजावत होती, पण क्षितिज त्यावरही जान्हवीशी बोलायला तयार नव्हता. तो मूकपणे तिच्यासोबत जाऊन वाड्याच्या मेन दरवाजातच थांबला. जान्हवी जातानाही आणखी काहीतरी त्याला समजावून त्याला गालावर थोपटून बाहेर पडली. कार काहीच क्षणात निघून गेली. क्षितिजचे वडील आत घरात सुद्धा आले नाहीत हा विचार अवनीच्या मनाला मात्र फार छळत होता. काय झालंय हेही कळायला मार्ग नव्हता. नेमकं काय झालंय हे तिला क्षितिजकडून जाणून घ्यायचं होतं. तिचं आताही लक्ष क्षितिजकडे गेलं तर तो अजूनही वाड्याच्या दरवाजात तिथं असलेल्या एका पायरीवर बसलेला तिला दिसला. अगदी निराश होऊन तो तिथंच बसलेला. दोन्ही हात एकमेकांत गुंफून कपाळासमोर घेऊन त्याचे ते डोक्यावर आपटणं चालू होतं. न राहून अवनीने मात्र आता विल्यमलाच विचारलं, विल्यम साहेब काही झालंय का? क्षितिज का असे बसलेत? अवनीताई, तुम्ही जाऊन एकदा त्यांच्याशी बोलता का?
बरं, ती म्हणाली. विल्यमच्या अशा बोलण्यावर काहीतरी झालंय हे नक्की हे तिला समजलं. तिचं लक्ष पुन्हा क्षितिज बसलेला तिथं गेलं तर आता तो तिथं दिसतच नव्हता. अहो कुठं गेले? आता तर तिथं होते. हा, बघा बरं मंदिरात गेले का? तो म्हणाला आणि ती त्याला पाहायला वाड्याबाहेर धावली. तो मंदिराकडे जाताना तिला दिसला. त्याला आवाज तरी कसा देणार? मग मात्र ती सरळ त्याच्या मागे मागे धावत निघाली. तो मंदिरातच चाललेला. मंदिराच्या मागच्या साईडला एक तळं होतं, तिकडं निघालेला तो. तिथं येऊन एका पायरीवर जाऊन तो बसला. अवनी तिथं धावत आली. पाहते तर तो अगदी चेहरा लपवून होता. त्याच्या मुसमुसण्याचा आवाज ऐकायला आला आणि तिच्या लक्षात आलं बहुतेक तो रडत होता. अवनी आता हळूच त्याच्या जवळ आली आणि त्याच्या जवळ येऊन बसली. त्याच्या खांद्यावर हात ठेवून तिनं त्याला प्रश्न केला, काय झालंय मला सांगणार आहात का क्षितिज? तुम्ही असे रडताय का? तिच्या प्रश्नावर त्याने तिच्याकडे वळून पाहिलं. त्याच्या डोळ्यात खरंच पाणी होतं आणि अगदी मलूल झालेला त्याचा चेहरा. अहो काय झालंय? I am sorry Avani, I am sorry. त्याने तिला घट्ट मिठी मारलेली. अहो काय झालंय ते तर सांगा, मला काही कळेल का? मी माझं वचन नाही निभावू शकलो अवनी, मला माफ कर. काय काय म्हणालात तुम्ही क्षितिज? अवनी, माझा नाईलाज होता. मला त्या मूर्ख श्रावणीशी एंगेजमेंट करावी लागली आज. तिच्या भोवतीची मिठी घट्ट करत तो म्हणाला. त्याने असं म्हणताच ती त्याला जोराने बाजूला करत उठली आणि दूर झाली. काय क्षितिज, हे काय बोलताय तुम्ही? अवनी, माझं ऐक, माझा नाईलाज होता, माझ्या हातात काही नव्हतं, पण मॉम आणि डॅड त्या दोघांना समजावण्याचा प्रयत्न मी केलेला, पण दोघंही नाही ऐकले. मोठा गैरसमज झाला होता यार. मग आता मी काय करू? केलीत ना, छान झालं, खुश राहा मग आता तिच्या सोबत. जडवलेल्या आवाजात म्हणत ती तिथून घरी जायला निघाली तसं त्याने पुढं येऊन तिचा हात पकडला. ए अवनी, काय बोलते आहेस? मला तिच्यासोबत नाही, तुझ्यासोबत राहायचंय कायमचं. हे असं मला नाही चालणार. बरी होते ना मी एकटी, का प्रेमात पाडलं मग मला, आणि आता हे असं?
ती रडत बोलली. अवनी, मी हे मुद्दाम नाही केलंय आणि नाही मी ही एंगेजमेंट मानतो. मी उद्या जाऊन तिच्या घरच्यांना भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की माझं प्रेम तुझ्यावर आहे, माझं प्रेम अवनीवर आहे. मॉम डॅडनी मला सरप्राईज द्यायचं म्हणून एंगेजमेंट ठरवून टाकलेली आणि सगळी तयारी झाली असल्यानं त्यांना तिथं नकार द्यायला जमलं नाही. ठीक आहे ना, मी उद्या जाऊन नकार देईल, मग तर झालं. एवढं सोपं वाटतंय का तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं, ती श्रावणी लगेच मान्य करेल? तिचे वडील लगेच मान्य करतील का? मी आधीच सांगितलं होतं ना तुम्हाला, ती मुलगी एक नंबरची चिपकू आहे आणि तुम्ही तर ऑलरेडी तुमच्या मॉमला सांगितलं होतं माझ्याबद्दल, मग त्यांनी ही एंगेजमेंट कशी ठरवली? ते मला नाही माहीत नेमकं काय झालंय, पण हो, एकदा मला कॉल आला होता मॉमचा, तेव्हा मी फॅक्टरीमध्ये होतो. तिला तेव्हा कुठून तरी आपल्याबद्दल कळालेलं. अर्थात असं मला वाटत होतं की ती आपल्याबद्दल बोलते आहे आणि मी त्यामुळेच तिला हो बोललो. मला नव्हतं ग माहीत की ती त्या श्रावणीबद्दल बोलत होती. गोंधळ झाला यार, तुझी शपथ. त्याच्या बोलण्यावर ती शांत झाली, पण तिच्या चेहऱ्यावर असलेली चिंतेची लकेर जैसी थी होती. हे अवनी, मी ऑलरेडी खूप टेन्शनमध्ये आलोय यार. I swear, मी माझ्या परीने खूप खूप प्रयत्न केला ग एंगेजमेंट थांबवण्याचा, पण मॉम डॅड ऐकले नाहीत. प्लीज तू तरी समजून घे ना यार, तुझ्याशिवाय दुसरं कोण आहे का मला? हवं तर आता या क्षणाला तू हो म्हणशील ना तर लग्नही करायची तयारी आहे माझी तुझ्याशी. बोल, तू आहेस का तयार? तो अगदी तिला एकटक पाहत म्हणत होता. त्याचे डोळे खोटे असूच शकत नव्हते. तिचाही आलेला राग कुठल्या कुठे गायब झालेला त्याच्या या प्रश्नाने आणि मान खाली झुकली. काय बोलताय तुम्ही? आणि तुम्हाला तर लग्नासाठी वेळ हवा होता, मग आता असं अचानक? हो, हवा होता. माझं पहिलं ध्येय वेगळं आहे, पण असंच होणार असेल ना तर ठीक आहे. कधी कधी प्रायोरिटीनुसार निर्णय बदलावे लागतात, तसाच समज हवं तर. पण मग तुमचे आई बाबा? त्यांची काळजी करू नकोस. तसंही मॉम म्हणालीये तिकडं गेल्यावर डॅडशी बोलते म्हणून. मुळात मॉम आणि डॅडचा प्रश्न नाहीये चावणी, प्रश्न आहे तो त्या श्रावणीच्या कुटुंबाचा. ते जर का हे सगळं मुद्दाम करत असतील तर I think हेच योग्य आहे. कारण अगं मला पूर्ण आठवतंय, मी श्रावणीला स्पष्ट बोललो होतो की मी तिच्याबद्दल काहीही फील करत नाही, आणि तरीही तिने या सगळ्याला होकार दिलाय. इट्स मीन काहीतरी गडबड आहे.
मग आता काय करायचं? आणखी काय करणार? लग्न? बोल, तू आहेस तयार माझ्याशी लग्न करायला? ऐका ना, इथं नको, आपण घरी जाऊन बोलूया का? तू आधी उत्तर देशील का? म्हणजे मला तशी तयारी करायला, म्हणजे मी रजिस्टर मॅरेजसाठी उद्याच अप्लाय करतो. अहो घाई नाही का होते, थांबा ना थोडं. काही घाई होत नाहीये आणि आता माझा निर्णय झालाय, बस तुझा होकार सांग. अंधार होऊ लागलाय, घरी जायला हवं, म्हणत अवनी त्याचा हात सोडून धावत घराकडे पळाली. अवनी, ए अवनी यार, सरळ विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तरी दे, तो तिला म्हणत होता, पण ती निघूनही गेली होती. तसा तोही तिच्या मागोमाग घरी जायला निघाला. तो डायरेक्ट लग्नच उरकून टाकायचा म्हणत होता. तिलाही लगेच होकार द्यायला जमत नव्हतं. ती थोडी कन्फ्यूज झालेली, कारण मंजूची जबाबदारी तिच्यावर होती. त्याच्या आई वडिलांची परवानगी मिळाल्याशिवाय असं पुढं जाणं तिला योग्य वाटत नव्हतं. बऱ्याच गोष्टी होत्या ज्या तिला रोखत होत्या आणि मोठ्या कोणाची तरी मदत घ्यावी तर असं कोणी नव्हतं सुद्धा. शिवरामशी तरी बोलायला हवं यासाठी उत्तर न देताच ती घरी आली आणि पहिली देवघरात दिवा लावायला आली. आजचा पार्ट इथं संपलाय. क्षितिजला श्रावणी सोबत अचानक एंगेजमेंट करावी लागली तरी सुद्धा तो अवनीशी लग्न करण्याचा विचार करतोय. तुम्हाला काय वाटतंय, तो बरोबर करतोय का किंवा त्यांनी काय करायला हवं? कारण श्रावणी अशी तशी तर त्याला सोडणार नाहीये. बघूया काय होतंय पुढील काही भागांमध्ये. तोपर्यंत ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.